KOP माझा न्यूज मराठी, माझं गाव माझी बातमी.
तब्बल 20 वर्षांनी भेटले बालपणीचे सवंगडी, प्रचंड उत्साह, मित्रमैत्रिणींना भेटण्याची हुरहुर, बालपणीच्या खोड्या, शिक्षकांनी केलेली शिक्षा अशा एक ना अनेक आठवणी सोबत घेऊन आज टेंबलाईवाडी विद्यालय शाळेतील सन 2004 व 5 सालची इयत्ता 7वी बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा टेंबलाईवाडी विद्यालयमध्ये झाला. यावेळी शालेय जीवनातील आठवणींना सर्वांनी उजाळा दिला. आपले वय, पद, प्रतिष्ठा, कामाचा व्याप बाजूला ठेवून हे सर्व माजी विद्यार्थी अगदी उत्साहाने एकत्र जमले. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. अनेक वर्षांनंतर आपण एकत्र भेटत आहोत, त्यामुळे ओळख लागते की नाही ही मनातील भावनाही होतीच. पण एकत्र आले आणि सर्वांनीच एकमेकांची गळाभेट घेतली. अनेक जण बालपणीच्या आठवणीत रमले, तर काही जणांचे डोळे पाणावले, तर काही जण बराच वेळ निशब्द झाले. बराच वेळ सर्वजण गाठीभेटीत रंगून गेले. यावेळी शाळेला भेट म्हणून लोखंडी कपाट देण्यात आले व शालेय गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात देण्याचा निर्णय घेण्यात आला. हा माजी विद्यार्थी मेळावा आपुलकीचा, स्नेहाचा, भेटीगाठीचा व कलामय जीवनाचा असा अविस्मरणीय झाला. यावेळी माजी शिक्षक शिवाजी मेथेपाटील, सुरेश जाधव, राजेंद्र जगदाळे, तानाजी इंदुलकर, संगीता खांडेकर, संध्या कोरे, श्रीमती समुद्रे, राजमहेंद्री स्वामी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नेटके संयोजन आकाश जाधव, गणेश चव्हाण, तौसिफ पठाण, कपिल जाधव, ऋतुराज चव्हाण, महेश खांडेकर, अभिजित सूर्यवंशी यांनी केले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.